बोलणारे बरेच आहे झालेलं आहे अगदी पाचच मिनिटं आम्ही सगळ्यांची घेतो महाराष्ट्राचं कुलदैव ज्या राजाच नाव घडल्याशिवाय या मातीचा इतिहासच पूर्ण होऊ शकत नाही ते छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये मध्ये व्यक्त लिहून बत्तीसाव्या वर्षी या मातीकरता प्राणाचं बलिदान करणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले राजर्षी शाहू महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासहांना विनम्र विनम्राभवादन करतो विचारपीठावर स्थानापन असणारे महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय भरत शेटजी भोगवले राज्यातील आमदार असोत किंवा नसो पण राज्यातील अनाथांना आपंगांना निराधारांना दुर्बलांना खऱ्या अडथना ज्यांचा आधार वाटतो आणि सातत्यानं या मातीमध्ये शेतकऱ्यांची चळवळ उभी रामी शेतकऱ्यांचा विचार पेरला जावा दुर्बलांच्या पाठीशी इथल्या व्यवस्थेला उभा राहायला हा विचार ज्या माणसाला या मातीमध्ये मांडला हो करू मग अशी ज्योतिबाई लागलेली गोष्ट खरी आहे छाला चित्रपट आज प्रदर्शित झाला आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला जगाला डोक्यावर घेतला पण हा चित्रपट प्रदर्शित होण्याच्या पूर्वी सुद्धा आमच्यासारखी माणसं संभाजी महाराजांना बोलायला लागली आणि ती बोलण्याकरता भांडवल दुसरं चित्र कुठलं नव्हतं ते भांडवल निर्माण झालं त्या दरम्यान शिवाजी सावंत सरांच्यामुळे ते निर्माण झालं आदरणीय विश्वास पाटील साहेबांच्या मुळे त्यांच्या विचारातून आम्ही या ठिकाणी बोलायला लागलो पाणीपतदार अरणी विश्वास पाटील सर विचारपीठावर सहापन्न असणारे उपमुख्यमंत्री वैद्यकीय मंगेजी चौटे सर यांनी सुंदर असे विचार या ठिकाणी व्यक्त केले आमच्या भगिनी प्राध्यापक वाटमाले त्या वाटमारे विचारपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवरांनी खऱ्या अर्थानं त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं तुम्ही या ठिकाणी एकत्र आलोय की या करमाळ्याच्या मातीमध्ये ज्येष्ठ पत्रकार नरसिंप्पा शिवटे त्याला तुम्हाला सर्वांच्या प्रचंड गजरामध्ये प्रथम वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो काही प्रकारे आपण सुंदर पद्धतीने बोलत होता आणि तुम्ही बोलत असताना तुम्ही अनेक वेगवेगळ्या विचारवंतांची नावं सांगत होता जरा नायपोर आठवला नायपोर हा मोर्चा मध्य प्रदेशामधला तर नायपोर हा एक भारतीय वंशाचा असताना तो, जा तो, तो, जा तो जागतिक कीर्तीचा एक मोठा विचारवंत नायपोरचा गौरव झाला नायपालला ना बुकर अवॉर्डने सन्मानित केलं गेलं नायपालला ना नोबेल मिळाला नोबेल मिळाल्यानंतर इंग्लंडच्या ज्या राणी एलिझाबेथ आहे त्यांनी नायपॉलला सर नावाची पदवी बहाल केली त्या नायपॉलचं मूळ सगळं कुटुंब भारताबद्दल लिहायचं आणि तो भारताला स्वतंत्र मिळाल्यानंतर भारतामध्ये आला आणि त्याला भारताबद्दल लिहिलं भारत लेक, लेक हा गरिबांचा देश आहे काही वर्ष उलटून गेली काही वर्षानंतर नाहीतर पुन्हा आला आणि पुन्हा आल्यानंतर त्याला भारताची होणारी प्रगती बघायला सुरुवात केली आहे भारत बघायला लागला आणि त्या लेख लिहिला भारत हा विकसनशील लोकांचा देश आहे काही दिवस उलटून गेले भारतानं वर्ल्ड कप ची मॅच जिंकली तर नायपॉल लिहिलं की भारत हा क्रिकेटसाठी आलो कारण करमाळ्यामध्ये आल्यावर मला नायपॉल आठवला त्याचं कारण असं आहे की जर आज नायपॉल करमायामध्ये आला असता तर हा नायपॉल म्हटला असता की हा भारत आपल्या आई वडिलांचा सन्मान करणाऱ्या मुलांचा देश आहे कारण असं आहे की आपल्या वडिलांचा पंच्याऐंशी व वाढदिवस खऱ्या अर्थानं कसा साजरा करावा हे जर तुम्ही दाखवून दिलं असेल तर या शेवटे परिवारानं महेश चिवटे असतील किंवा मंगेश दरा शेवटे असतील या दोघांनी खऱ्या अर्थानं आपल्या आई वडिलांचा वाढदिवस कसा साजरा केला पाहिजे वडिलांचा वाढदिवस कसा न्याय केला पाहिजे कारण सकाळपासून अनेक दुर्बल लोक अनेक लोक ज्यांना ज्या व्यवस्थेला न्याय द्यायला हवा त्या व्यवस्थेनं शिक्षण खऱ्या अर्थानं आपण भावंड करतायत ना आम्हाला आपला अभिमान आहे अरे मगाशी उल्लेख निघाला की त्रिमत्ती कशामध्ये असते प्रभोधनता नगरचे एक पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये प्रबोधनता ठाकरे लिहिलंय की प्रबोधनता म्हणतात की घरामध्ये अनेक माणसं बसलेली होती आणि छोटेसे बाळासाहेब ठाकरे आतमध्ये आले बाहेर खेळत आला होता मुलांचा मुलं खेळत होती आणि खेळता खेळताना म्हणायचं माझ्या मुला वडिलांकडे एवढे पैसे आहेत माझ्या वडिलांकडे एवढी संपत्ती आहे खऱ्या वड्यांना वडिलांकडे एवढी गाडी आहे माझ्याकडे एवढं की आहे एवढं की आहे पाठ ठाकरेंना कळेल छोटे श्री ना की आपल्या वडिलांकडे काय आहे आतमध्ये आले वडिलांना विचारलं प्रबोधन राकऱ्यांना केश उत्तर ठाकरेंना दादा त्याच्याकडे हे घराची श्रीमंती आहे त्याच्याकडे तो पैसा आहे तेवढी श्रीमंती आहे दादा आपल्याकडे काय आहे दादा मी काय सांगतो तर उदकनाथ ठाकरेंनी आपल्या छोट्याशा मुलाचा म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा पकडला त्या घराच्या बाहेर आणलं घराच्या बाहेर आतमध्ये आलेल्या लोकांच्या चपला पटल्या होत्या त्या चपलांमध्ये बोट दाखवलं आणि सांगितलं बाळ आपली श्रीमंती याच्यामध्ये आहे आपल्या दात माणसं येतात किती आणि आपण त्यांना मदत करतो किती आणि ती समाधानी मनाला इथून जातात किती यावर आपली श्रीमंती आहे आणि ही श्रीमंती मला करून दाखवली तर हा संस्कार असतो हा संस्कार रक्तामधून लागतो हा संस्कार विचारामधून द्यावा लागतो आणि हा संस्कार आता नर्सरी त्यांनी आपल्या गोरे गुरांच्या कानावर केला आणि त्याकरता उभं राहिले आहे सगळं अरे मी त्या ठिकाणी सल्ल्यामधली असले तर अनेक आदंब राहणार असतील ही मान्यवर माझं त्या सगळ्या क्षेत्रामधली मी मंगेशांचा गौरव यांच्या करता करतो पण माहिती आहे आज नर्सरी आयुष्य दहा वर्षांनी वाढत असं आणि खऱ्या अर्थानं मंगेश दादा चिवठे यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष हे आणि सामाजिक तळावरती माणसं आम्ही काही राजकीय लोक नाही तर आम्हाला एक गोष्ट त्यांनी कळते एक गोष्ट त्यांनी कळते की पाच वर्षापूर्वी मुख्यमंत्री सहायता कक्ष कुठं होता हे मला माहित नाही आज मुख्यमंत्री सहायता कक्ष काम करतो का नाही हे मला माहित नाही पण ज्या कार्यकाळामध्ये मंगेश दादा चिवटे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख

वाढदिव किती आहे तुमच्या मुला तुमचा वाढदिवस जर माहिती असेल तर बाप जर माहित नसेल तर संस्कार देण्याची गरज आहे ते आम्हाला आमच्या मुलांना शिकवायला कारण परिस्थिती आता अशी आहे की बाप बेटा एकत्र येत नाही एकत्र बेटा पण आता चंद्र सूर्या फायदा काही वेळेस चंद्र आला का सूर्य येत नाही सूर्य आला का चंद्र दिसत नाही तुला बाप घरात आला का पोरगा अंगणात जातो आणि पोरगा घरात आलं का बाप पारावर जातो ही घराघरामधली परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या वडिलांना ठिकाणी आणि म्हणून आपला पुन्हा एकदा मी शिवते परिवाराचा मनपूर्वक गौरव करतो आणि मंगेशना सांगतो विरावा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून तुम्ही त्या पदाला प्रचंड मोठ्या प्रमाणात नाही दिला आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या हातून अशाच पद्धतीनं न्याय मिळत राहू पलीकडं तुळशी वृंदावन सुंदर असून उभं केलं ते आत्ताच्या वारदेशाच्या निमित्तानं केलंय आणि त्याच्या बाजूला विठ्ठलाची मूर्ती आहे वारकरी संप्रदायाचा वारसा तुम्ही सांगितलाय अरे पलीकडे जवळ पंढरपूर आहे मी कधी कधी विचार करतो की आमची माणसं पंढरपूरला का जातात दा का जातात अरे बापू अनेक जण म्हणतात आम्ही कशाला जातो पंढरपूरला पांडुरंगाला भेटायला पांडुरंगाला भेटायला आला होता तुम्हाला मला पुढं पुंडलिकाला काय केलं पुंडलिक आण एका मांडीवर आईचं डोकं आहे दुसऱ्या मांडीवर वडिलांचं डोकं आहे आई वडिलांचं डोकं पुंडिकाय विठ्ठल भेटायला आलाय आणि विठ्ठला विचारलं पुंडलिका अरे मी थांबू कुठं पुंडलिकांना थांब माझ्या आई झोपली आहे माझे वडील झोपले ना माझ्या आई वडिलांची झोपड होता कामाने विठ्ठला थांब आणि विठ्ठलाने का पुढलिकाने विठ्ठला विचारलं पुंडलिका थांबू कुठं पुंडलिकाने काय करावं बाजूला पीठ पडली होती उत्सर्गी फेटली विठ्ठला समज फेकली आणि सांगितलं विठ्ठला विठ्ठेवर उभा राहा आदय पंढरपूरला जाऊन बघा पाजूला कशावर उभा आहे मी केवळ करता आला होता पुंडलिका करता, काय केलं पुंडलिकाने आई बापाची सेवा आणि मी सांगत नाही जगद्गुरू तुकोबारायांनी गाते लिहिलं तुकाराम महाराज म्हणतात ता। माय बापे केवळ काशी त्याने न जावेशी तुर्लिका काय केले पर ब्रह्म उभे ठेवले पैसा होईल सावधान तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे आई बापच हे जगाला सांगायचं काम मी तुला केलं ना या खरे अर्थात या मातीमध्ये साथकी लागलाय असं म्हटलं तरी वाग ठरवलंय आणि मी तुमचा आमच्या शिवनी परिवाराच्या वतीने सुद्धा मनपूर्वक गुण व्यक्त करतो तर आदरणीय बच्चू भाऊ असतील किंवा आपण असाल सातत्याने आम्ही मागच्या बारा तेरा वर्षापासून आम्हाला काय वाटतं चालवतो ना त्या संस्था बंद पडल्या पाहिजेत वेळच द्यायला नको अशी व्यवस्था उभी राहायला पाहिजे हे समोर त्याला वाटतं वृद्धाश्रम चांगले नाही देशामध्ये संख्या वाढती आहे आम्हाला वाटतं वृद्धाश्रम बंद झाले पाहिजेत का अरे कुठल्या बापाला वृद्धाश्रमामध्ये जाण्याची वेळ आणि मुलांना आई वडील माहीत अशी एकशे अठ्ठावीस तीन मुलींची लग्न झाली येतात आणि मला दोन नातू सुद्धा आहे का हे आमच्या एक एकटाच काम नाही आहे अदम्य मंगेश दादा ही माणसं फक्त या स्टेज वर अशी बोलणारी माणसं नाही ना ही करणारी माणसं आहे ज्या क्षेत्रात जिथं जाती तिथं सोन सांगतो मंगेश दादा तुम्ही मुख्यमंत्री सहायता कक्षाचं काम केलं आता तुम्ही उपमुख्यमंत्री सहायता कक्षाचं काम करताय अरे मला वाटतं की जर मी तुम्हाला विचारलं आमच्या माणसं म्हणतात ना की माणसाला व्हायचं असेल तर काय व्हावं माणसाला वाटतं सोनं व्हावं अरे सोन्याची किंमत नसते गड्यामध्ये घालण्यापुरती बोटामध्ये आणखी करून घालण्यापुरती तर मला वाटतं माणसाला सोनं होऊ नये माणसाला व्हायचं असेल तर परिसर व्हावं त्याच्या जवळचा हवं त्याचं सोनं करून टाकावं तर हा माणूस परिसरा सारखा आहे गेला पत्रकार क्षेत्रामध्ये काम केलं आवाजाची उंची क्षेत्रामध्ये काम केलं आवाजाची उंची गाठली येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपला आवाज हा विधीमंडळामध्ये एवढा घुमावा एवढी अपेक्षा त्या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो जय महाराष्ट्र